भारतीय जनता पार्टी नांदगाव खंडेश्वर जिल्हा अमरावतीच्या वतीने नांदगाव खंडेश्वर सर्कलमध्ये कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्यातील सर्वच सर्कलमध्ये कार्यकर्ता मेळावा कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित करताना आमदार प्रतापदादा अडसड म्हणाले,
आपलं सरकार आला आणि देवेंद्रजी आणि एकनाथजींनी मिळून, अजितदादांनी मिळून या प्रकल्पावर पुन्हा काम सुरू केलं आहे आणि त्याच्यावर मोठी तरतुदी केली आहे. तत्वतः मान्यता त्या प्रोजेक्टला मिळाली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात निश्चितपणे हा प्रकल्प पूर्ण होईल आणि आपल्या भागातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पाणी मिळून सुजलाम सुफलाम आपला भाग झाल्याशिवाय राहणार नाही, हा मी विश्वास देतो. दुसरा एक आपल्यासाठी अति महत्त्वाचा जिव्हाळ्याचा, आपल्या खूप जिव्हाळ्याचा विषय आणि आपल्या भागाच्या विकासाच्या दृष्टीनं, आपल्या भागातल्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असलेला विषय म्हणजे आपला कृषी महाविद्यालय. त्या कृषी महाविद्यालयासाठी आपण बरेच प्रयत्न केले आणि त्याबाबतची प्रक्रिया सुरू झाली आणि ते पूर्णत्वास येईल असं वाटत असताना मधात थोडीशी गडबड झाली. हे त्या संस्थेला देण्याच्या बाबतीतली चर्चा सुरू झाली, त्या बाबतीतली वाटचाल पुढे सुरू झाली. परंतु आपल्या इथच्या सगळ्या लोकांनी ते लक्षात आणून दिलं आणि मग विधानसभेत सुद्धा तो विषय मांडला की आपल्या इथे आपल्याला शासकीयच कृषी महाविद्यालय आवश्यक आहे, ते होणं गरजेचं आहे, कारण त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्या भागाचा विकास होऊ शकतो, आपल्या भागातील गरिबांना रोजगारही मिळू शकतो, शिक्षणही मिळू शकते आणि आपल्या भागाचं महत्त्वही वाढू शकते. त्यामुळं आपल्याला येणाऱ्या काळात शासकीय महाविद्यालयाचे आपले प्रयत्न सुरू आहे, व्हावं यासाठी सरकारही अनुकूल आहे. त्याबाबत त्यांनी आश्वस्त केलं. आपल्या इथं कमिटी येऊन गेली, फिजिबिलिटी चेक केली आहे आणि जागा वगैरे सगळ्या उपलब्ध असल्यामुळे त्या पद्धतीचा प्रस्ताव पॉझिटिव्ह शासनाकडे गेलेला आहे आणि लवकरच ते होईल असा विश्वास आहे. फक्त ते शासकीय की संस्थेचं या बाबतीत थोडा वाद सुरू आहे, त्यामुळं आम्ही ते शासकीय झालं पाहिजे याकरता पूर्ण ताकदीनं त्या मागं लागलेलो आहे. माझी आपल्या सगळ्यांनाही विनंती आहे की आपल्या सगळ्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या पद्धतीचे ठराव, त्या पद्धतीचे पत्रव्यवहार शासनाशी आपण करावे, जेणेकरून एक दबाव त्यावर येईल. आणि मी तर पूर्ण क्षमतेनं त्यामध्ये लागून आहे, त्यामुळे निश्चितच हे होईल असा मी विश्वास देतो. आणि आपण सगळ्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं, आशीर्वाद दिले, मतदानाच्या वेळी सगळ्यांनी खूप मेहनत घेतली, कष्ट घेतले आणि आपल्या सगळ्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.